आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 7, संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ याचा भाग दुसरा. मार्च 1950मध्ये स्वामींच्या घरी काही अनुग्रहित मंडळी एकत्र जमून सामुदायिक सांप्रदायिक भजनाचा कार्यक्रम झाला. त्याला बाबीकाका होते. त्यावेळी त्यांनी सर्व गुरुबंधूंचं कुतूहलपूर्वक निरीक्षण केलं. त्यावेळेला त्यांची पत्नी इकडे अत्यवस्थ होती, परंतु स्वामींवर भरवसा टाकून ते या कार्यक्रमाला गेले आणि इकडे पत्नीचा त्रास कमी होऊन तिला बाबीकाका परत येईतो अधिक आरामच वाटला. 1952मध्ये स्वामींकडून बाबीकाकांना एक पत्र आलं. त्यात या अभंगातील हे चरण होते. सुखमूर्ती राम सोडू नको कदा, तुझ तो आपदा लागो नेदी. लागो नेदी कष्ट आपुल्या दासासी, रामी रामदासी साह्य करी. पत्रावरील या मजकुरावरून स्वामींनी आपल्याला प्रभू रामचंद्राची सगुणोपासना करायला सांगितलं आहे असं समजून त्यांनी एक रामपंचायतनाची सुंदर तसबीर आणून रोज त्याचं ध्यान सुरू केलं. पुढे सुमारे वर्ष दीड वर्ष गेल्यावर त्यांना असं वाटू लागलं की आपण हे जे काही काल्पनिक मूर्तीचं ध्यान करतो त्यापेक्षा प्रत्यक्ष स्वामींचंच ध्यान करणं अधिक चांगलं झालं. विचार मनात आला आणि ते त्याच दिवशी स्वामींचं संपूर्ण स्वरूप न्याहाळण्यासाठी म्हणून गेले. ध्यानासाठी स्वामींना संपूर्ण पाहून घ्यावं ही एकमेव इच्छा मनात होती. सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास बाबीकाका देसाई यांच्या घरी गेले. थोडा वेळ बसतात तोच स्वामी देवाची पूजा करून तुळशीची पूजा आणि सूर्याची पूजा करण्याकरता माझघरातून ओटीवर आले. त्यांना पाहता चटकन बाबीकाका उठून उभे राहिले. बाबीकाका पडवीत उभे होता तोच स्वामींनी हातानंच तिथंच उभं राहण्यास खुणावलं आणि आपण पडवीत उतरण्याच्या पायरीवर उभे राहिले. निळा पितांबर नेसलेले, खांद्यावर शाल घेतलेले, हातात पळी पंचपात्री घेतलेले स्वामी पायरीवर अगदी स्तब्धपणे सुमारे 5 मिनिटे उभे राहिले. बाबी काका अनिमिष दृष्टीनं त्यांच्याकडे पाहत तसेच उभे राहिले. बाबी काकांना जे ध्यान पाहिजे होतं ते अशा प्रकारे मिळालं. एक अक्षरही न बोलता मनोगत जाणून बाबी काकांचा मनोरथ पूर्ण झाला. आणखीही असेच अनेक अनुभव बाबी काकांना आले आहेत, परंतु त्यातले एक दोन एका स्वतंत्र प्रकरणात देण्याचा विचार आहे.
1953मध्ये स्वामींच्या एका पायावर रक्तदोषजन्य विकार उत्पन्न झाला. त्यातून थोडी लसही येत असे आणि त्यामुळे त्यांना मांडी घालून बसता येत नसे. ते कपड्यातून संसर्ग बाधू नये म्हणून एका पिशवीत पाय बांधून ठेवीत असत. त्यावेळी माझे म्हणजे लेखकाचे औषधोपचार चालू असल्यानं माझी खेप वरचेवर होत असे. त्यावेळी त्यांच्याशी बराच वेळ पारमार्थिक गोष्टी चालत असत. सुमारे 3-4 महिन्यांनंतर त्यांना पूर्ण बरं वाटलं. या आजारपणात विशेष गोष्ट म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर कधी त्रास झाल्याचं दिसून आलं नाही किंवा कंड सुटली म्हणून त्यांनी कधी खाजवलं देखील नाही. याच वर्षी त्यांच्या आईची प्रकृती बरीच क्षीण झाली होती. त्यावेळी कोगजे गुरुजी त्यांच्याच घरात राहत असल्यानं त्यांची भरपूर मदत होत असे. 1953च्या अखेरीपासून आईला पराधीनपणा फारच आला आणि त्यावेळी स्वरूपानंद 5-6 महिनेच घरीच राहिले होते. स्वामींची धाकटी बहीण मनुताई ही सुद्धा 4 महिने आईच्या शुश्रूषेकरता येऊन राहिली होती. आजार असा काहीच नव्हता, परंतु वयोमानामुळे दिवसेंदिवस थकवा मात्र वाढत होता. यावेळी 8-15 दिवसांनी माझी खेप होत असे. स्वामींची प्रकृतीसुद्धा ठणठणीत नसूनही ते बराच वेळ जवळ बसून तिला समाधान वाटेल असं करीत. मला स्वामींची आई मुलाप्रमाणेच समजत असे आणि औषध घ्यायचं त्यावेळी रामभाऊंचं औषध आहे म्हणून सांगितलं की ती तोंड उघडत असे. आईची प्रकृती मरणापूर्वी सुमारे 15 दिवस इतकी क्षीण झाली की आहार असा काहीच जात नव्हता. फक्त थोडं पाणी पाजलं जाई. कोणत्याही प्रकारची इच्छा आणि वासना उरलेलीच नव्हती. आपल्याजवळ आपला मुलगा रामभाऊ म्हणजे स्वामी आहेत या आनंदात ती निश्चिंत असे. शेवटी 2-3 दिवस तर जिवंतपणाचं लक्षण फक्त क्षीण श्वासोच्छ्वास एवढंच राहिलं होतं. आणि वयाच्या 81व्या वर्षी दिनांक 15 फेब्रुवारी 1954 या दिवशी त्यांचं देहावसान झालं. यावेळी 4 दिवस अगोदरपासून जोशीबुवा तिथं होते. सर्व मंडळी जवळ नामस्मरण करीत होती आणि अगदी शांत आणि स्वरूपानंदातच त्यांनी देहत्याग केला. यानंतर मुंबईहून स्वामींचे बंधू गणपतराव आणि त्यांची मंडळी आणि इतरही नातलग मंडळी जमली. स्वामींचा मुक्कामही सुमारे महिनाभर त्यामुळे घरीच होता. इतरही समाचाराला येणारी मंडळी बहुतेक सांप्रदायिकातीलच असल्यानं या दुःखाच्या प्रसंगीसुद्धा घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न असंच राहिलं होतं.
यानंतर सुमारे 3 महिन्यात घडलेली गोष्ट म्हणजे मावळंगे येथील संजीवन चिकित्सा पद्धतीचे संशोधक श्रीयुत य. का. परांजपे यांना श्री दत्तांनी अनुग्रह दिला आणि संन्यास दीक्षा देऊन सच्चिदानंद सरस्वती असं नामाभिधान केलं. दत्तांच्या इच्छेनुरूप त्यांनी समाधी घेण्याचं ठरवलं होतं, परंतु नक्की दिवस ठरलेला नव्हता. समाधी घेण्यापूर्वी 8 दिवस स्वामींचं मला पत्र आलं आणि या 8 दिवसात मला त्यांनी वडिलांजवळ राहण्यास सुचवलं. त्याचप्रमाणे सद्ग्रंथ वाचनानं वातावरण प्रसन्न राहील असं करा असंही लिहिलं होतं. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सर्व काही घडलं. त्यामुळे स्वामींच्या योग्य मार्गदर्शनाबद्दल मला फारच जिव्हाळा वाटला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.